नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांना एक महत्त्वाची इन्स्ट्रक्शन देण्यासाठी आज आलो आहे. बऱ्याच वेळा ॲडमिट कार्ड आपण सर्वांनी डाउनलोड केलं आहे. या ॲडमिट कार्डचे 3 पेजेस आहे. पहिलं पेज आपण भरून झालेलं आहे. त्याच्यामध्ये इकडे उजव्या कप्प्यामध्ये एक पासपोर्ट साईज फोटो, इकडे आपला अंगठा डाव्या हाताचा आणि या ठिकाणी मात्र सही करायचे इन्व्हिजिलेटरच्या समोर. इथं इन्व्हिजिलेटरची सही आहे आणि तुमची इकडे मात्र तुम्हाला फोटो चिटकावून तुमची सही करायची आहे आणि इथं मात्र तुमचा पोस्टकार्ड साईज फोटो आहे. आता आपल्याला 3 नंबरचं जे पेज आहे त्या संदर्भात एक इन्स्ट्रक्शन्स दिलेले आहेत, त्या संदर्भात आज आपण विषय केलेला आहे. तो म्हणजे इम्पॉर्टंट इन्स्ट्रक्शन्स फॉर कॅन्डिडेट्स, म्हणजे विद्यार्थ्यांना ॲडमिट कार्ड कॉलेज म्हणजे ज्यावेळेस आपण परीक्षेमध्ये जाल त्यावेळेस आपल्याला जे प्रकारच्या ज्या काही इन्फॉर्मेशन आहेत त्याच्यामध्ये एकूण 23 पॉईंट्स दिलेले आहेत. ती पॉईंटवरती आज आपण चर्चा करू. फार न वेळ घालवण्यापेक्षा डायरेक्ट विषयावरती येऊया आपण. पहिलं जे आहे ते प्रवेश म्हणजे परीक्षा केंद्रावरती रिपोर्टिंग वेळेच्या अगोदर करा. म्हणजे वेळेच्या अगोदर म्हणजे गेट बंद होण्याच्या अगोदर तुम्ही पोहोचणे आवश्यक आहे. एक नंबरचं म्हणजे गेट बंद 1:30 वाजता होणार आहे. तुम्हाला रिपोर्टिंगची वेळ हे वेगवेगळ्या वेळी दिलेली आहे, पण त्या रिपोर्टिंगच्या वेळेनुसार तुम्ही तिकडे पोहोचा. किंबहुना निदान गेट बंद व्हायच्या अगोदर म्हणजे 1:30 वाजायच्या अगोदर ते कमीत कमी पोहोचा. 2 नंबरचा मुद्दा आहे तो प्रवेशद्वार बंद होण्याच्या वेळेनंतर कोणत्याही परिस्थितीत विद्यार्थ्याला परीक्षा केंद्रावरती प्रवेश दिला जाणार नाही. 3 नंबरचं जे आहे ती परीक्षा संपण्यापूर्वी कोणत्याही कारणास्तव विद्यार्थ्याला परीक्षा कक्ष किंवा परीक्षा हॉल सोडण्याची परवानगी दिली जाणार नाही. 4 नंबरचा जो प्रकार आहे तो म्हणजे परीक्षा संपल्यानंतर कृपया सुपरवायझरनी सूचनांची वाट पहा आणि सूचना मिळेपर्यंत तुमच्या जागेवरून तुम्ही हलू नका, उठू नका. उमेदवारांना एकाच वेळी एकच बाहेर जाण्याची परवानगी मिळेल. म्हणजे एकदम तुम्हाला ज्यावेळेस तुमचा पेपर संपेल त्यावेळेस संपूर्ण जण एकाच वेळेस जाता येणार नाही, तुम्हाला एका वेळेस एकच विद्यार्थी उठून बाहेर जाता येऊ शकणार आहे, म्हणजे जाताना परीक्षेतून सोडून येताना, परीक्षा देऊन येताना. 5 नंबरचा आहे तो सर्व उमेदवार विद्यार्थ्यांनी प्रवेशपत्रासोबत दिलेल्या सूचना डाउनलोड करून काळजीपूर्वक वाचणे आणि त्याचे काटेकोरपणे पालन करणे आवश्यक आहे. 6 नंबर, या प्रवेशपत्रात 3 पाने आहेत. पृष्ठ क्रमांक 1 केंद्राची माहिती आणि स्वयंघोषणापत्र, म्हणजे त्याला आपण सेल्फ डिक्लेरेशन असं म्हणतो. आणि पृष्ठ क्रमांक 2 नंबरच्या पानावरती master post card size photo, पोस्टकार्ड साईज फोटो लावायचा आहे. आणि तीन नंबरच्या पेजवरती मात्र विद्यार्थ्यांना महत्त्वाच्या काही सूचना दिलेल्या आहेत. त्यामध्ये इम्पॉर्टंट इन्स्ट्रक्शन्स फॉर कॅन्डिडेट्स दिलेले आहेत. त्या सर्व पाने डाउनलोड करून तुम्ही प्रिंट काढून वाचून घ्यायचे आहेत. सातव्या नंबरचं जे आहे ते म्हणजे <clears throat> प्रवेशपत्र तात्पुरते आहे, म्हणजे हे ॲडमिट कार्ड जे आहे ते तात्पुरतं आहे. माहिती बुलेटिनमध्ये म्हणजे आपल्या इन्फॉर्मेशन बुलेटिनमध्ये दिलेल्या पात्रता अटी पूर्ण करण्याच्या अधीन असं लिहिलेलं आहे. आठव्या नंबरचं जे आहे ते विद्यार्थ्यांनी परीक्षेच्या दिवशी कोणतीही अडचण येऊ नये म्हणून एक दिवस आधी परीक्षाचे ठिकाण जे आहे, परीक्षेचे ठिकाण आणि त्या ठिकाणचं स्थान म्हणजे जे कोणतं गाव आहे ते सिटी सेंटर या गोष्टी बघून या आणि असं सांगितलेलं आहे. त्याचबरोबर काही तुमचे काही रिलिजियस गोष्टी असतील, रीतिरिवाज, धर्माच्या रीतिरिवाजानुसार तुम्हाला काही विशिष्ट पोशाखाची आवश्यकता असेल तर त्या संदर्भात मी कसून तपासणी केली जाणार आहे. त्यामुळं त्याच्या अगोदर तुम्ही लवकरात लवकर तुम्ही केंद्राला भेट द्या. बऱ्याच वेळा काय होतं की कस्टमरी ड्रेस असतात काही धर्मांचे, म्हणजे असेल उदाहरणार्थ शीख धर्म आणि मुस्लिम धर्म यांचे जर समजा कस्टमरी ड्रेस घालून यायचा असेल तर तुमची तपासणी मात्र एकदम कसून केली जाणार आहे. त्यामुळे तुम्ही जरा लवकर भेट द्या, म्हणजे तुम्ही परीक्षा हॉलवरती लवकर जा. नवव्या नंबरचं आहे ते म्हणजे ॲडमिट कार्ड वैध ओळखपत्र पुरावा, म्हणजे तुमच्यासोबत काय काय असलं पाहिजे बघा. एकतर ॲडमिट कार्ड, ओळखपत्राचा पुरावा म्हणजे आधार कार्ड आणि योग्य तपासणीशिवाय कोणत्याही उमेदवाराला परीक्षा केंद्रात प्रवेश दिला जाणार नाही. म्हणजे तुमचे हे सगळे तपासणी केली जाणार, ॲडमिट कार्ड तपासले जाणार आहे, त्याचबरोबर ओळखपत्र तुमचं तपासले जाणार आहे, तुमच्याकडे हँड मेटल डिटेक्टरच्याद्वारे तपासणी केली जाणार आहे. म्हणजे हँड हेल्ड मेटल डिटेक्टर म्हणजे मेटल डिटेक्टरच्या नुसार कोणत्याही प्रकारने मेटल अंगठी सोन्याची वगैरे चांदीची लोखंडाची असल्या प्रकारची चालणार नाही, तिथे तुम्हाला तपासणी केली जाणार आहे. दहाव्या नंबरचा आहे उमेदवारांना परीक्षेच्या ठिकाणी फक्त खालील वस्तूसोबत घेऊन जाण्याची परवानगी आहे. कोणती बघा, वैयक्तिक पारदर्शक पाण्याची बाटली, अर्जावर अपलोड केलेले अतिरिक्त छायाचित्र, म्हणजे तुमच्या अर्जावरती म्हणजे हे जे काही ॲडमिट कार्ड आहे त्याच्यावरती एक फोटो तुम्हाला सोबत घेऊन जायला परवानगी आहे, ते तुम्हाला तिकडे चिटकवायचं आहे, म्हणजे तिकडे चिटकवायचं तो एक घेऊन जाता येऊ शकतो, पाण्याची बाटली घेऊन जाता येते. त्याचबरोबर ॲडमिट कार्ड सोबत ॲडमिट कार्डाबरोबरच आपण त्याला सेल्फ डिक्लेरेशन असं म्हणतो, ज्यामध्ये पोस्टकार्ड आकाराचा फोटो NTAने वेबसाईटवरून डाउनलोड केलेल्या नियुक्त जागेच्या 2 नंबरच्या पाण्यावरती जे काही ॲडमिट कार्ड दिलेलं आहे त्याच्यावरती योग्यरित्या चिटकवलेलं A4 आकाराच्या कागदावर स्पष्ट प्रिंटआउट काढून त्याच्यावर चिटकवायचं आहे. म्हणजे ही गोष्ट तुम्हाला घेऊन जाता येऊ शकते. त्याचबरोबर केंद्रावर पोहोचण्यापूर्वी म्हणजे परीक्षा केंद्रावर पोहोचण्याच्या पूर्वी उमेदवारांनी म्हणजे विद्यार्थ्यांनी उपक्रमात आवश्यक तपशील सुवाच्य अक्षरात लिहिणे आवश्यक आहे.
PWD प्रमाणपत्र, PWD म्हणजे पर्सन विथ डिसेबिलिटी, म्हणजे जे काही दिव्यांग आहेत असे लागू असेल तर किंवा त्यांना लेखकांची गरज असेल तर त्याची कागदपत्र, या सगळ्यांच्यासाठी वेळ लागतो. त्यामुळे केंद्रावर जे काही तुम्हाला <clears throat> declaration दिलेलं आहे ते द्यावे लागेल तुम्हाला. त्या ठिकाणी सेल्फ डिक्लेरेशन पण द्यावे लागणार आहे. 11 नंबरची जी गोष्ट आहे ती उमेदवारांनी त्याची स्वाक्षरी करावी आणि योग्य ठिकाणी तुमचे फोटो चिटकवायचा आहे. त्यांनी त्यांच्या डाव्या हाताचा अंगठ्याचा ठसा स्पष्टपणे उमटला पाहिजे आणि त्यावर डाग पडलेला नाही याची खात्री करून घ्यायची आहे. 12 नंबरची जे तुम्हाला इन्स्ट्रक्शन आहे ते म्हणजे विद्यार्थ्यांनी त्यांच्या आधार कार्डची अपडेट केलेली प्रत केंद्रात आणण्याचा सल्ला देण्यात येत आहे. तुम्ही आधार कार्ड 100% घेऊन जायचं हे लक्षात ठेवा. 13 नंबरची जी गोष्ट आहे याच्यामध्ये आपल्याला जर PWD उमेदवारांना जर PWD श्रेणी अंतर्गत सवलत हवी असेल तर त्यांनी सक्षम प्राधिकरणाने दिलेल्या, म्हणजे जर समजा PWDची तुम्हाला सवलत पाहिजे असेल, म्हणजे 1 तास जास्त किंवा स्क्राईब वगैरे असं वेळ पाहिजे असेल तर त्यांनी त्यांच्यासोबत त्याचे प्रमाणपत्र घेऊन यायचे. NEET UG 2025च्या ऑनलाईन अर्ज फॉर्ममध्ये NTAकडे फॉर्म भरलेले असल्यामुळं त्यात स्क्राईब जर तो प्रदान केले असेल तर स्क्राईबसुद्धा तुम्हाला प्रदान केला जाणार आहे. NEET UG 2025च्या इन्फॉर्मेशन बुलेटिनमध्ये दिलेल्या अनेक्झर 2 आणि 4 नुसार अधिकृत स्वरूपात प्रमाणित झाल्यास स्क्राईब किंवा ज्याला आपण लेखनिक म्हणू सुविधा प्रदान केली जाईल. 3 तासाच्या कालावधीच्या परीक्षेसाठी 1 तासाचा जास्त वेळसुद्धा त्यांना दिला जाणार आहे. लेखनाची शारीरिक मर्यादा असलेला स्क्राईब सुविधा वापरला असो वा नसो, म्हणजे तुम्हाला स्क्राईब वापरला असो किंवा नसो, तुम्हाला 3 तासाचा 1 तास वेळ दिला जाणार आहे. 14 नंबरचे जे आहे त्यामध्ये आपल्याला उमेदवारांना इलेक्ट्रॉनिक उपक्रमे, कोणत्याही प्रकारचे कॅल्क्युलेटर किंवा mobile watch, wrist watch, mobile phone, माहिती म्हणजे जे काही इन्फॉर्मेशन बुलेटिनमध्ये सूचीबद्ध केलेल्या इतर बंदी घातलेल्या निषिद्ध वस्तूंची कोणतीही वैयक्तिक सामान परीक्षा केंद्रात नेण्याची परवानगी नाही. वैयक्तिक सामानाच्या सुरक्षिततेसाठी परीक्षा अधिकारी जबाबदार राहणार नाहीत आणि केंद्रात कोणतीही तशा प्रकारची सुविधा असणार नाही. तुम्ही सोन्याच्या अंगठी, चेन वगैरे असेल आणि ते म्हणजे परीक्षा केंद्रामध्ये तुम्ही जमा केली तर समजा कदाचित ते तुम्हाला म्हणजे ते परीक्षा केंद्रावरती जबाबदारी नाही, ते तुमच्या तुमच्या जबाबदारी ठेवायचे. 15 नंबरचा आहे, परीक्षा हॉलमध्ये कच्च्या कामासाठी रिकाम्या कागदपत्र तुम्हाला पुरवठा केला जाणार नाही. जे काही तुम्हाला रफ वर्क करायचं त्याच्यासाठी मात्र तुम्हाला जो काही पेपर दिलेला आहे क्वेश्चन पेपर, म्हणजे त्या क्वेश्चन पेपरवरतीच तुम्हाला लिहायचं आहे. कोऱ्या जागेवर तुम्हाला त्याचा वापर करायचा, तुम्हाला सेपरेट कोरा कागद वापरला जाणार नाही, दिला जाणार नाही.
परीक्षा केंद्रावरती CCTVचे देखरेख असल्यामुळे आणि जॅमरने सुसज्ज असल्यामुळे कोणत्याही उमेदवारांनी कोणताही अनुचित मार्ग अवलंबू नये, कोणत्याही अनुचित परीक्षा पद्धतीमध्ये सहभागी होऊ नये असं त्यांनी 16 नंबरला सांगितलं आहे. 17 नंबरला सांगितलं की चाचणी म्हणजे परीक्षा पूर्ण झाल्यानंतर विद्यार्थ्यांनी OMR seat मूळ आणि कार्यालयीन पद दोन्ही दोन प्रकार असतात. OMR seat हे दोन प्रकार असतात. OMR सीटवरती खाली एक असतं, दोन OMR seat असतात, त्याच्यामध्ये त्याला एक OMR एकाला एक चिकटून असतात. OMR seat आणि पूर्वनिर्धारित जागेवर जिथे शिक्षा म्हणजे सही करायची असेल, त्याचबरोबर पर्यवेक्षक म्हणजे सुपरवायझरची किंवा इन्व्हिजिलेटरची सही आहे त्याची खात्री करून ही जबाबदारीनं त्या ठिकाणी द्यायची आहे. म्हणजे परीक्षेचा संपल्यानंतरसुद्धा आपली जी काय OMR seat आहे ते OMRचे दोन भाग आहेत, ते दोन्ही भाग एक तर ऑफिससाठी एक लागणार आहे आणि एक ओरिजिनल, असे दोन OMR seat आपल्याला द्यायचे आहेत. 18 नंबर, परीक्षा सुरू झाल्यानंतर पहिल्या एक तासात आणि शेवटच्या अर्ध्या तासात कोणत्याही प्रकारच्या बायो ब्रेकला परवानगी दिली जाणार नाही. लघवी संडाससाठी परीक्षा सुरू झाल्यानंतर एक तास, पहिले एक तास म्हणजे जवळपास 2 ते 3 या वेळात आणि शेवटचे अर्धा तास म्हणजे 4:30 ते 5:30 या वेळात तुम्हाला लघवीला जाता येणार नाही. बायोमेट्रिक उपस्थिती प्रवेशाच्या वेळी बायोमेट्रिक उपस्थिती तुमची घेतली जाणार आहे. त्यासाठी त्या व्यतिरिक्त तपासणी म्हणजे तुम्ही एंट्री करताना तुम्ही बायोमेट्रिक तपासणी घेतली जाणार आहे. त्याचबरोबर उमेदवारांची तपासणी केली जाऊ शकते आणि बायोमेट्रिक शौचालय ब्रेकवरून प्रवेश करताना पुन्हा एकदा बायोमेट्रिक उपस्थिती घेतली जाऊ शकते. म्हणजे तुम्ही लघवीला वगैरे गेला तर तुमची पुन्हा एक बायोमेट्रिक टेस्ट तुमची केली जाणार आहे. 20 नंबरचा जे उमेदवारांना गैरनिष्पक्ष मार्गाचा वापर, तोतेयागिरी इत्यादीमध्ये सहभागी होऊ नये असा सल्ला देण्यात येत आहे. गैरनिष्पक्ष मार्गांचा वापर करणाऱ्या उमेदवारावर NTAने घेतलेल्या सर्व परीक्षांच्या नंतर जर समजा तुम्ही तशा प्रकारचा वापर, गैरवापर मल प्रॅक्टिसेसचा करण्याचा केला तर पुन्हा NTAने घेण्यात आलेल्या परीक्षेवरती तुम्हाला कठोर कारवाई केली जाईल आणि पुन्हा बसण्याससुद्धा परवानगी दिली जाणार नाही. 21व्या नंबरचं जे त्याच्यामध्ये इन्स्ट्रक्शन आहे ते म्हणजे विद्यार्थ्यांनी महत्त्वाची सूचना आहे. NTA सर्व केंद्रावर परीक्षेदरम्यान आणि नंतर उमेदवाराकडून अनुचित मार्गाचा, फसवणुकीच्या वर्तनाचा संभाव्य आणि संभाव्य वापर मॅप करण्यासाठी अल आधारित रिअल टाईम विश्लेषणात्मक साधने आणि तंत्रज्ञानाचा वापर करते आहे, हे लक्षात ठेवा. म्हणजे तुम्हाला एकदम फुल ह्याच्या संदर्भामध्ये सांगण्यात आलेलं आहे की NTA हे तुम्हाला all based real time analytical tools and technologies of map likely potential use for unfair means cheating behaviour by the candidates at the center both during and post exam. परीक्षेच्या आणि परीक्षेच्या नंतरसुद्धा एकदम हाय क्वालिटीनुसार तुमची तपासणी किंवा निगराणी केली जाणार आहे, हे सगळ्यात सांगितलेलं आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा 22व्या नंबरचा एक मुद्दा आहे. उमेदवारांनी NTA वेबसाईटवरील अपडेट्स नियमितपणे तपासण्याचा सल्ला दिलेला आहे. त्याचबरोबर www.nta.ac.in, त्याचबरोबर www.neetnta.nic.in ह्या नवीन नवीन काही ज्यावरती अपडेट्स येतात ते तुम्ही चेक करून घ्या. त्याचबरोबर नोंदणीकृत आम्ही तुम्ही जे काही रजिस्टर्ड मेल ID दिलेला आहे त्याच्यावर त्याची नोंदणी किंवा मोबाईल नंबरवरती काही वेगवेगळी वेळ येणाऱ्या कॉल बॉक्सवरती सुद्धा तुम्ही लक्ष द्या असं पण त्यांनी सांगितलं आहे. कोणत्याही स्पष्टीकरणासाठी सहाय्यासाठी तुम्ही NTAला neetug2025@nta.ac.in वर लिहू शकता असं सांगितलं आणि त्याचबरोबर त्याचा क्रमांकसुद्धा दिलेला आहे. 23 प्रकारच्या सूचना या ठिकाणी आपल्याला दिल्या आहेत, त्यानुसार तुम्ही राहा. कदाचित याचं कसल्या प्रकारचे मल्टिप्लिकेशन करू नका. सर्वात महत्त्वाचे इन्स्ट्रक्शन्स आपण जे काही ॲडमिट कार्डवरती 23 प्रकारचे इन्स्ट्रक्शन्स दिलेले आहेत त्या इन्स्ट्रक्शन्स तुम्हाला देण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे. आता याचबरोबर आम्ही सगळ्यात खाली आपलं एक हँडबुक फॉर मेडिकल गायडन्स यासाठी एक बुकलेट दिलेलं आहे. हे बुकलेट ज्यांना घ्यायचं असेल त्या विद्यार्थ्यांनी आम्हाला दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सॲप तुमचा ॲड्रेस आणि 400 रुपये जर तुम्ही आम्हाला पाठवले तर आम्ही तुम्हाला त्या तुमच्या पत्त्यावरती या सर्व गोष्टी पाठवण्याचा प्रयत्न करू. त्यासाठीचं इन्फॉर्मेशन दिलेलं आहे. आपल्या सर्वांना ॲडमिट कार्डवरती 3 नंबरचं जे पेज आहे या पेजवरती तुम्हाला सर्व प्रकारचे इन्स्ट्रक्शन्स काय आहेत त्या परीक्षेसाठी तुम्हाला उपयोगी जाणार आहेत या संदर्भातलं डिटेल इन्फॉर्मेशन देण्याचा आपण प्रयत्न केला आहे. हा प्रयत्न तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.